काय झालं ममेन मारलं तुला साखर देईन म्हणून देट मारलं बाई पाठीत मारलं आणि दादाला दादाला विक मारलं जास्त कोणाला मारलं बाई तुलाच मारलं जास्त बाळा तुला पण मारल तिथा टाक बटाक तू काय साखर खायला बाय तुला कसं मारलं दे मला कसं मारलं पाहू दे बाई ना, ना, तुझा अवतार किती छान आहे बघा छान बाई <laughs> मम्मीला म्हणाशी तुझी कट्टी धरतो मी कट्टी धरतो मी तुला स्वारी म्हणत नाही मन कसा अवतार केला भवानी सारखा तुझ भवानी आहे मन बघ तुझ कपाळ कुकुभ बघत कसला दिसायला बाई तू कोणाची आहे बाई मम्मीची नाही ना हिहान तू ना कथे बोलू नको पप्पी घेऊ नको म्हणा नाही बाळा सॉरी आता नको धरू ना, ना, ना <laughs> दो तुला हा ना तीन बाई ही दो धर दो धरू नको बाई <laughs> <laughs> दो माझी बाई दोघाची दोघाची आहे काय खायले बाई साखर खायली साखर खाऊ नाही ना बाई पोटात भाऊ होते तुला मारलं आधी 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 आरे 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 गोड लागायचे का बाई Mm, mala